तर बिडू लोक, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या फ्री फायर मराठीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज या पीकच्या नवीन लाल मालमध्ये बंद्याची कशी निरमा साबण लावून धुलाई करतोय बघा तुम्ही फक्त आता. त्याच्या आधी बिडू लोक, जी कोण आपल्या व्हिडिओवरती नवीन असेल त्यांनी व्हिडिओला लाईक आणि नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करून ठेवा. तर बिडू लोक, आपण शिकारीला जायच्या आधी आपल्या आसपडोसच्या गन वगैरे लूट करू, त्यानंतर आपण शिकारीला जाऊ. आता इथं मला थॉम्सन आणि दुसरी गन भेटली. आता दुसऱ्या गनचं मला नाव माहित नाही. आता पुढच्या साईडला एक बंदा आहे, मी त्याला 2-3 गोळ्या घातल्या, ते 2-3 गोळ्यामध्ये पिचकून डाऊन पडला. आता या बंद्याला आपण पूर्ण घ्यायचं नाही, जरी त्याचं टीममेट आपल्या आसपास असतील तर ह्याला वाचवाय त्याला, आल्यानंतर ह्याच्यासोबत त्याला पण घेऊन टाकू. नाव घेतलं आणि बकासूर आपल्या पुढे प्रकट झाला. आता ह्याला मी जाम दुमसलं तरी पण ती गडी नॉकआउट झाला नाही. आता ही गडी आपल्यालाच माराय बघतोय, ह्याला डाऊन करून टाकला. अजून एक बंदा आतमध्ये गेलाय. आता ही तिराळ मला मारायचं सोडलं आणि तिरक तिरकच कुठं पळत चाललंय काय माहिती, मग ह्याला पण डाऊन करून टाकला. आता इथं बाहेरच्या साईडला पण फायरिंगचा आवाज येतोय आणि आतल्या साईडला पण फायरिंगचा आवाज येतोय, म्हणजे 100% आपल्या साईडला बंद आहे. आता इथे एक मला पप्पाची परी गेलेली दिसली. आता ती बंदी मशीनीकडे गेली. इथं अजून एक बंदा आपल्या साईडला आलाय, ती भाडे आपला किल ढापाय बघतोय. आता त्याने आपला किल ढापायच्या आधी आपण आपला किल आपल्या अकाउंटला जमा करून टाकलाय. आता इथं 2-2 बुजगावणे आल्या ती. आता एकाला मी जाम बदकवलाय, तेवढ्यात ती ग्लुवालच्या पाठीमागे गेला. आता इथं माझ्या शेजारी 2 बंद आहेत, मी त्या बंदाला माराय गेलो, तेवढ्यात त्यांनी ग्लुवालचा कवर घेतला. तेवढ्यात ही भाड्या इथून कल्टी माराय बघत होता, त्याला मी इथं डाऊन करून टाकला. आता इथं कुणी तर आग सोडली. आता ही बंदी आपल्याला आगीत पेटवाय बघते. आता हिला कसं काय चेंबवतोय बघा. आता मग मागं सरकून हिला पण हेडशॉट दिला आणि टेंगडी पाडली पालती. आता त्या पप्पाच्या परीने माझी हेल्थ डायरेक्ट 10-12 आणून ठेवली. मला इथे हिल करू द्या, त्यानंतर आज जाऊ आपण. त्या बंदीने आपल्या छताडात गोळ्या घातलेल्या होत्या, आपल्या वेस्टचा पण खकाना झाला सगळा. आता त्या ग्लुवालच्या आतमध्ये एक बंदा लपून बसलाय, त्या बंद्याने काय त्या बंदीला रिवाय करू नाही, फक्त जर चुकून वाकून त्या बंद्याने त्या बंदीला रिवाय केलं तर ते आपलं कल्याणच करून टाकल. तर बिडू लोक, तिथं अजून एक बंदा ग्लुवालचा कवर घेऊन लपून बसलेला होता, पण तिथून गायब झालाय. आता ही हलकट बच्चा इथून गायब नाही झाला, ही बॉक्सच्या पाठीमागे लपून बसलाय. मग त्याला पण इथं एकदम खतरनाक मध्ये हेडशॉट टाकून त्या सोन्याच्या बच्चाला डाऊन करून टाकला. आता इथं अजून एक बंदा मागून जागा घालून आलाय, त्या भाड्याकडे गण आहे तरी ती पिशणी माराय बघतोय आपल्याला. आता इथं मी 4-5 बंद एकाच खोलीत घालून तुडवल्यात आहे, ती माझ्याकडे ॲमो संपलाय सगळा. आता ह्यांच्या पेटीतून मी ॲमो वगैरे लूट करत होतो, तेवढ्या तिथं अजून एक बंदा आलेला होता माझ्या शेजारी. मग त्याला पण इथे हेडशॉट टाकला आणि पालथा पाडला. जसं मी त्या बंद्याला क्लिअर करून टाकलं, मला बाहेरच्या साईडला ग्लुवाल वगैरे लागलेलं दिसलं. म्हणलं बाहेरचं बंद फिनिश करून टाकावं, पण आपल्या शेजारी दुसरा बंद आलेला होता. मग त्याच्या स्क्वॉडला डायरेक्ट लॉबीमध्ये पाठवलं. आता इथं मी 7-8 बंदाचा खकाना करून टाकलाय. माझ्याकडे इथं लॉंग रेंजची गन नाही, बाहेरच्या साईडला अजून बंद आहे. आता इथं मला एका बंद्याच्या पेटीमधनं वुडपिकर भेटली. जसं मी बाहेरच्या साईडला आलो, इथं एका बंद्याला आपल्यावर टीम करायचं होतं. तेवढ्यात ह्या बंद्याच्या पाठीमाग मला अजून एक बंदा दिसतो, म्हणून मी इथे एक ग्लुवाल लावतो. आता ही बंदा मला वाटलं दुसऱ्या स्क्वॉडचा असेल, म्हणून मी ह्याला चोपाय चालू केला. तेवढ्यात ही टीम अप वाला बंदा मला मागून डॅमेज द्यायला चालू करतो. आता ही जगावाला बंदा आपल्याला सांगाय बघत होता ते माझाच टीममेट आहे म्हणून. आता मला वाटतं ही 100% दोघ जण आपल्यावर दगाबाजी करतात. आता बघा काय होतंय ते. आता ही उघड रताळ जी आहे त्याला आपण मारलेलं होतं, मला नाही वाटत ते आपल्यावर टीम अप करेल म्हणून. आता ह्या बंद्याच्या पुढे मी उठाभाषा काढतोय, त्याला सांगायचं ट्राय करतोय मी टीम अप केलंय म्हणून तुझ्यावर. आता त्यांनी काय आपलं ऐकलं नाही, ते आपल्यालाच माराय बघतोय. मग ह्याला इथं डाऊन करून टाकला आणि फिनिश करून घेतला. तर बिडू लोक, ह्याची पीटी मी लूट करत होतो, तेवढ्यात एक बंदा आपल्या शेजारी ड्रॉप लूट करत होता. आता इथे एक बंदा ड्रॉपच्या मागे लपून बसलेला होता, ते आपल्याला मशीन गननी माराय बघत होता, त्याला वन टॅप टाकून झोपवला खाली. अशा प्रकारे तुमच्या भावाची इथं दाखल झालेलं होतं, चांगला गेम प्ले चालला होता. तेवढ्यात हे मागच्या बॉचने आपली पीटी बनवून टाकली. मगाशी आपल्या बरं एका बंद्याने टीम अप केलेलं होतं, आता ते बंदा कसं काय ह्याची पीटी बनवतोय बघा आता.
जसाही वाघ आपली पेटी लूट करायला चालला होता, तिकडून आपला टीम अपवाला दोस्त आला होता. आता आपल्या टीम अपवाल्या दोस्तांनी ह्याला जाम बतकवला आणि ह्याची हेल्थ डायरेक्ट 50 वर आणून ठेवली. आता आपल्या टीम अपवाल्या दोस्तांनी डोकं वापरलं आणि ह्याच्या चड्डीमध्ये लॉन्चर सोडून ह्याचा इथून कार्यक्रम करून टाकला.